की गणपती बाप्पा, नमो पार्वती पते, हर हर. Yes, thank you so much. महामुकाबला आणि महामुकाबल्याची पहिली रेड. केदारनाथच्या गळ्यामध्ये कंठी शोभे नागाची, केदारनाथच्या गळ्यामध्ये कंठी शोभे नागाची आणि पहिली सलामी यावेळी नवयुवकाच्या या वाघाची. जर्सी क्रमांक आठ यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय अथर्व बाटले, ज्यानं पणाला लावलंय सर्व काही असा हा अथर्व यावेळी पहिली रेड सेफली करतोय. मिडल लाईनच्या जवळ आलाय, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परत असेल इथे विचार, परंतु सर्वांचं लक्ष लागून राहते ते आर्यन फुटककडे. या क्रीडांगणाचा बेताज बादशाह, पॉइंट मशीन आहे, पॉइंट गन नाही जी यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. आंबतखोल गावाची आन बान शान, उद्याचं स्वप्न, उद्याचं भविष्य, उद्याचा स्टार खेळाडू म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतोय तो आर्यन फुटक यावेळी चढाई करण्यासाठी नवयुवक बाटलेवाडी संघाच्या तगड्या डिफेन्स मध्ये आणि पहिलाच रनिंग बोनस अटेम्प्ट करून खातं करतोय ते ओपन. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, अभी तू मेरा तमाशा देख. शानदार असा पहिला पॉइंट यावेळी आर्यनने आणि एक दबदबा आणि एक शानदार खेळाला केलेला गेलेला प्रारंभ इथे पाहायला मिळालाय. परंतु यावेळी प्रत्युत्तर कसं दिलं जातंय हे इथे आपल्याला पाहायला मिळा पाहायला मिळणार आहे. आणि त्याच दरम्यान फायनलच्या मॅच साठी इथे बक्षिसांची लयलूट करताना इथे आपण पाहणार आहोत. उत्कृष्ट चढाईपटूसाठी सचिन सच्चिदानंद शांताराम बांबाडे आंबतखोलचे रहिवासी यांच्याकडून उत्कृष्ट चढाईपटूसाठी पाचशे एक रुपये आणि उत्कृष्ट पकडपटू साठीही पाचशे एक रुपयांचं बक्षीस इथे जाहीर होत आहे. पुरस्कर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि मॅचच्या दिशेने वळतोय. यावेळी जर्सी क्रमांक सात मिथिलेश गावडे चढाई करण्यासाठी झालेला दाखल इथे आपल्याला पाहायला मिळालाय. याच्यावेळी पण कौशल्य आहे, अतिशय अप्रतिम फुटवर्क आहे, रॅपिड आहे, रनिंग पुनः करण्याची क्षमता, ताकद सर्व काही आहे आणि तेवढी चांगली उंची लाभलेला हा खेळाडू. मिडल लाईन क्रॉस करून सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतला. एमटी रेडी ते पाहायला भेटे. धमकम दाखवायचं आहे, जे स्वप्न आपण गेले ते इथे पूर्णत्वास द्यायचं आहे.
Third raid.
आणि या दरम्यान do or die third raid साठी अथर्व बाटले, परंतु यावेळी अचल बाटले माघारी स्वतः मागे ठेवतोय आणि यावेळी अथर्वला वारंवार आजमावलं जात आहे. आणि त्या दरम्यान केला गेलेला टॅकल जर्सी क्रमांक सात, जर्सी क्रमांक दहा यांचं चांगलं कोऑर्डिनेशन मिथिलेश गावडे आणि सार्थक बुलावडे यांच्या कोऑर्डिनेशन मध्ये केला गेलेला टॅकल सक्सेसफुल. मैदानाच्या बाहेर अथर्व बाटले. वन सेकंड, ज्यानं पहिला बोनस पॉइंट घेतला, खातं ओपन केलं, दमदार का ज्याने सामन्याला सुरुवात केली तो आर्यन फुटक यावेळी चढाई करण्यासाठी दोन एक दोन दोन अशी फील्ड आपण याआधी पाहिली होती, परंतु यावेळी सहाचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये आणि दोन दोन सजवल्या गेलेला साखळ्या चैन इथे तयार झाले, परंतु या चैन मध्ये फसवलं जाईल का या खेळाडूला ते पाहणं आवश्यक असताना यावेळी रनिंग हँड त्याची कमाल आहे. कोपरा रक्षक आणि त्याच्या दिशेने हाताचा केला गेलेला वापर आणि हाताची जादू आणि हँड मॅजिक इथे पाहायला मिळाली आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरलेली रेड एक पॉईंट इथे देऊन जाईल केदारनाथ आंबतखोल संघाला. शून्याचा भोपळा अजूनही फोडला गेलेला नसता यावेळी आचल बाटले नवयुवक बाटलेवाडी संघ. हो आचल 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 अफलातून खेळ, शानदार खेळ. जर्सी क्रमांक सहा मैदानाच्या बाहेर जाईल आणि इथे पॉईंट मिळालं तर नवयुवक बाटलेवाडी संघाला. शानदार अशी कामगिरी, शानदार अशी कामगिरी आणि आचल मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आणि त्यानं आपला इरादा ते स्पष्ट केलाय.
केदारनाथ आंबतखोल या संघाकडून सुपर रेडचं दर्शन लगावणाऱ्या चढाईपट्टूसाठी पिंट्या दादा फुटक यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर होते.
यस, पुन्हा एकदा या आर्यन फुटक. काफी अभी इम्तिहान बाकी है, युद्ध का अभी आगाज बाकी है, आती है मुसाब मुसीबतें तो आने दो, हौसलों में अभी जान बाकी है. जो हौसला इथे आपण बाळगलाय फायनल जिंकण्यासाठी, त्या हौसलाच्या भरोश्यामध्ये इथे खेळ करायचा आहे, लढायचा आहे, भिडायचा आहे, आपल्याला इथे विजयी व्हायचा आहे. जो चषक भव्य दिव्य असा आहे तो आपल्या गावामध्ये ठेवायचा आहे. या होम ग्राउंड वरती आपल्याला बेताज बादशाह बनायचा आहे आणि त्यासाठी आणि त्यासाठी इथे मात्र फक्त एकच पर्याय करायचा, तो म्हणजे कष्ट. यावेळी जंप करायचं होता, टच करायचं होता, मिडल लाईनच्या दिशेने घेतली गेलेली जंप पाहायला मिळते. आचल आचल आचल, एक चांगली कलबली या मैदानाच्या आतमध्ये आचलच्या माध्यमातून. मजबूत देहयष्टी आहे आणि तेवढंच ऍक्टिव्ह असं फुटवर्क. सव्वीस ते सत्तावीस सेकंद त्याने इथे घेतले आणि त्यानंतर तो माघारी परतलाय. आणि हे महत्वाचं असतं, कधी माघारी आलं पाहिजे, कधी आपण पॉईंट घेतला पाहिजे, कधी संयम राखला पाहिजे, कधी आयम आक्रमण केलं पाहिजे. हे भलेभाती जो जाणतो तो बेस्ट खेळाडू असतो आणि ते बेस्ट अशी भूमिका दोन्ही संघांकडे पाहायला मिळणार आहे. एका बाजूला आचल बाटले तर दुसऱ्या बाजूला आर्यन फुटक, या दोन बेस्ट ऑफ बेस्ट अशा खेळाडूंमध्ये चाललेली लढत. आणि यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतो मिथिलेश गावडे. मिथिलेश कसा लढेल, मिथिलेश कसा भिडेल, मिथिलेश संघाला कसा पुढे घेऊन जाईल, यावरती या फायनलचा रिझल्ट अवलंबून असणार आहे. एक चांगलं फुटवर्क यावेळी लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने इथे पाहायला मिळालं. मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परततोय, एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते. पॉईंट नंबर थ्री वन इथे असेल. दोन गुणांची बढत केदारनाथ आंबतखोल संघाची. फर्स्ट हाफचा सुरू असलेला खेळ आणि त्याच दरम्यान चढाई करण्यासाठी इथे दाखल झालेला खेळाडू. कॉर्नर अटॅक सक्सेसफुल आहे. अप्रतिम हँडवर्क पाहायला मिळते. आहे कोण? जर्सी क्रमांक सात, ज्यानं केला रायडरचा घात, मिथिलेश गावडे. अफलातून टॅकल, शानदार टॅकल, जबरदस्त हँडवर्क इथे पाहायला मिळाले.
Third raid.
काय चौडा काढला या खेळाडूने. परफेक्शन, लाजवाब हँड होल्ड पाहायला मिळालं. शेवटपर्यंत रोखून धरलं, हे महत्वाचं आहे. आणि त्या दरम्यान थर्ड रेड साठी आर्यन फुटक लॉबीच्या बाहेर डॅश आहे, लॉबीच्या बाहेर डॅश केलं गेलंय. वन इच पॉईंट दोन्ही संघाला इथे मिळेल. अडचणीमध्ये येईल की काय संघ, कारण महत्वाचा मोहरा यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. अशी चाललेली ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा शानदार जानदार असा चाललेला हा अंतिम सामना आणि त्या दरम्यान चढाई करण्यासाठी आचल बाटले. दोन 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 अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. अफलातून खेळ आणि तेवढीच एअर किक लगावताना हवेमध्येच खेळ लात इथे लगावण्याचा प्रयत्न होता, किक लगावण्याचा प्रयत्न होता, परंतु तेवढा डिफेन्सिव्ह आक्रमण आणि आक्रमक यामध्ये पण फरक आहे. आक्रमक बनल्यानंतर आक्रमण करता येतं आणि ते करण्याचा प्रयत्न इथे करताना दिसलाय. यावेळी जर्सी क्रमांक एक स्वराज बांबाडे. स्वराज बांबाडेची ही शानदार खेळी राहिले.
आणि इथे काय घेतलंय, पॉइंट केलाचा दावा त्याने केलाय आणि एक पॉइंट इथे मिळवलाय. आणि ज्या ज्यावेळी आपण आर्यन फुटकला बाहेर पाडले त्या त्यावेळी मिथिलेश गावडे आणि स्वराज बांबाडे यांनी कमाल धमाल केले. पॉइंट घेतला आणि त्याला रिलंग करून मैदानाच्या आतमध्ये आणण्याची महत्वपूर्ण भूमिका स्वराजने याही सामन्यामध्ये, महाअंतिम सोहळ्याच्या या महाअंतिम सामन्यामध्ये तो पुन्हा एकदा करताना इथे दिसतोय. या जर्सी क्रमांक सहा चढाई करताना इथे आपण पाहतो ओमकार कदम. ओमकारला एक एक कदम इथे सांभाळून पुढे जायचंय, कारण ही लढाई अभिमानाची, स्वाभिमानाची आणि आपल्या गावामध्ये या चषकाला घेऊन जायची आहे आणि त्यासाठी चाललेला हा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंगात दम असणं कधी पण चांगलं, परंतु तो सारखा सागला सारखा सारखा लागणं हे वाईट आहे. त्यामुळे दमखम इथे दाखवावा लागेल. तो यावेळी ओमकार कदम याला, परंतु यावेळी चढाई करताना जर्सी क्रमांक सात मिथिलेश गावडेला इथे आपण पाहतोय. रनिंग साईड तो टच करण्याचा आहे त्याचा इथे प्रयत्न. एकाकी झुंज कशी दिली जाईल ते इथे पाहणं आवश्यक आहे, कारण महत्वाचे दोन्ही खेळाडू यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर आहेत. सहा दोन.